मे महिन्यात उन्हाची तीव्रता अधिक वाढत असल्याने प्रकल्पातील जलसाठ्यात बाष्पीभवनामुळे घट झाली आहे, तर लघु प्रकल्पातही तळ गाठला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सिंचनासाठी मोठी अडचण निर्माण होत आहे. एप्रिल महिन्यात जिल्ह्यात असलेले मोठे, मध्यम व लघु प्रकल्पात 45%च्या घरात जलसाठा होता. जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाने पाणी टंचाई कृती आराखडा तयार केला, तरी देखील एप्रिल महिन्यात पाणी टंचाई जाणवली नाही. अवकाळी पावसामुळेही जलसाठा टिकून होता. मात्र मे महिन्यात उन्हाचा पारा 40च्या वर गेला आहे. प्रकल्पासह विहिरीतील जलसाठ्यात बाष्पीभवनामुळे घट होत आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांची तहान भागविण्यासाठी टँकरने पाणी पुरवठा करावा लागतो आहे. त्यासाठी विहिरीचे अधिग्रहण करण्यात आलेले आहे. मोठ्या तीनही प्रकल्पात मिळून 36.43% जलसाठा आहे. 7 मध्यम प्रकल्पात 46% तर 65 लघु प्रकल्पात केवळ 24% जलसाठा आहे. 75 प्रकल्पातील जलसाठ्याची एकूण टक्केवारी 36% इतकी आहे. मध्यम प्रकल्पातील जलसाठ्याची टक्केवारी बऱ्यापैकी दिसत असली तरी उपयुक्त दलघमी जलसाठा हा कमी आहे.